नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
अजब प्रकार, बस थांबवण्याचं निवेदन दिलं आणि सनकी चालकाने चक्क मार्गच बदलला. टेंभुर्णीच्या पालकांचा वसमत आगार प्रमुखांना घेराव, चालकावर कारवाई करण्याची मागणी. कुडाळा येथून टेंभुर्णी मार्गे वसमतला येणारी बस ही सकाळी वेळेवर यावी यासाठी टेंभुर्णी येथील विद्यार्थ्यांनी आगार प्रमुखास निवेदन देऊन शैक्षणिक नुकसान होत असल्याच्या कारणाने बस वेळेवर यावी अशी मागणी केली. मात्र सदरील बसच्या सनकी चालकाने बस वेळेवर तर सोडाच, परंतु दुसऱ्या दिवशी चक्क बसचा मार्ग बदलल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. यानंतर शनिवारी टेंभुर्णी येथील पालक व विद्यार्थ्यांनी वसमत आगार प्रमुखांना घेराव घालून सदरील प्रकार कथन केला. तसेच सनकी चालकावर कारवाई करण्याची मागणी केली. वसमत तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी वसमत येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणासाठी ST महामंडळाच्या बसने वसमत येथे ये जा करतात. मात्र बसेस कधीच वेळेवर पोहोचत नसल्याचे शैक्षणिक नुकसान होत असल्याच्या अनेक तक्रारी विद्यार्थ्यांनी आजपर्यंत केलेल्या आहेत. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी वसमत येथे शिक्षणासाठी येतात. त्यांना कुडाळा मार्गे वसमतला जाणारी बस सोयीची आहे. यासाठी टेंभुर्णी येथील विद्यार्थी सकाळी 6 वाजता टेंभुर्णी फाट्यावर येऊन उभे राहतात. परंतु सदरील वर्षी कधी 1 तास तर कधी 2 तास उशिरा येत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी आगार प्रमुखांची भेट घेऊन त्यांना बस वेळेवर पोहोचवण्याची विनंती केली. मात्र सोय होण्याची सोडा, परंतु अजबच घडले. सदरील बस चालकाने वेळेवर पोहोचण्याऐवजी निवेदन का दिले हा राग मनात धरून चक्क बसचा मार्ग बदलला. विद्यार्थी बस का येत नाही म्हणून सकाळी 6 पासून थंडीत कडकडत बसले. मात्र अखेर बस न आल्याने त्यांनी पालकांना ही बाब सांगितली. यावर टेंभुर्णी येथील सर्व पालक विद्यार्थी वसमत येथे येऊन आगार प्रमुखांची भेट घेतली आणि हा संतापजनक प्रकार त्यांना सांगितला. तसेच संबंधित सनकी चालकावर कारवाई करण्याची मागणी केली व विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी टेंभुर्णी पाटी येथे बस वेळेवर पोहोचवण्याची विनंती केली.
चवंडकर, मी इयत्ता 12वी शिकत आहे, तरी मी टेंभुर्णी गावातून बसने प्रवास करीत आहे. आमच्या गावात बस नाही, पण पाठीवर जी कुडाळा बस येते ती पण आज दुसऱ्या रस्त्यानं आलेली आहे. आम्ही थंडीचे दिवस चालू आहे, सकाळी 6 वाजतापासून पाठीवर येऊन बसलेले आहे, तरी 6:30ची बस आज 9 वाजायचा वेळ, 10 वाजायची वेळ आली तरी बस आली नाही. आम्ही आज बसस्टँडला येऊन इथं तक्रार मांडली. आमची तक्रार सगळ्यांनी सह्य करावी. आमचे सध्या आता सराव पेपर चालू आहेत 12वीचे, तरी आमच्या बसचा असाच प्रॉब्लेम चालू आहे. आमचे लेक्चर बुडाले. आमचे आता एका महिन्यावर परीक्षा आलेली आहे, तरी आमचा अजून शिक्षणाचा काहीच हे झालेला नाही. आमच्या बसचा निकाल लावावा.
वसमतला बस येते, टेंभुर्णी फाट्याहून येते. त्यापूर्वी आम्ही वसमत आगारामध्ये निवेदन दिलेलं आहे. वसमतला बस येत असताना टेंभुर्णी फाट्याऐवजी टेंभुर्णी गावामध्ये जायला पाहिजे, कारण ह्या आमच्या मुली 15 ते 20 मुली आहेत, मुलं आहेत, सकाळी सकाळी थंडी असते आणि हिवाळा दिवस असल्यामुळे सकाळी अंधारच असतो आणि इतर काही जणांचा त्रास होऊ नये म्हणून आमची विनंती वजा आम्ही निवेदन दिलेलं आहे की बुवा गावामध्ये बस यायला पाहिजे. इथं निवेदन दिलेलं आहे वसमतला, परभणीला सुद्धा निवेदन दिलेलं आहे आगार प्रमुखांना विभागीय लेवलवरती. आणि काल तर वेगळाच प्रकार झाला, काल फाट्यावरही बस आलेली नाही, आजही फाट्यावर बस आलेली नाही. ह्या मुली त्रस्त झाल्या आणि आज आम्ही इथं निवेदन देण्याकरता पुन्हा आलो आहोत. आणि त्यांनी बरकड साहेब आहेत, त्यांनी सांगितले की आमचे जे ड्रायव्हर आहेत त्यांचा नंबर मागितल्यानंतर ते म्हणले ते सनकी वगैरे आहेत. मी म्हणलं सनक वगैरे काही नाही, ते कर्तव्य पाहिजे आपल्याला, तुम्ही त्यांचा नंबर द्या. म्हणजे तुम्ही निवेदन द्या किंवा कंप्लेन करा. कंप्लेनपेक्षाही आम्हाला काय पाहिजे, कार्य पाहिजे, म्हणजे आमच्या गावामध्ये बस आली पाहिजे. ते निवेदन गावात येण्याचं वेगळं, परंतु फाट्यावर तर बस यायला पाहिजे. निवेदन देण्याचा उलटा परिणाम झाला, फाट्यावरच बस यायला तयार नाही. त्यांना विचारलं तर ते म्हणले स्टेअरिंग कलत नव्हतं वगैरे. मग पुढे टर्न नव्हते का, दुसऱ्या मार्गानं बस आली आणि दुसऱ्या मार्गानं त्यांना कोण अलाउड केलं याचा त्यांनी जाब त्या संबंधित ड्रायव्हरला विचारायला पाहिजे आणि योग्य ती कारवाई करायला पाहिजे आणि विद्यार्थिनीला योग्य ती सुविधा बसची द्यायला पाहिजे.
मला कोणाचं नुकसान करण्यासाठी याच्यासाठी हे आलेलं नाही साहेब.
हा,
त्या मुलीचं शिक्षणाचं नुकसान व्हायला.
मी बोलतो, काय अडचण नाही.
ते तुमचं झालं बोलण्याचं, याचं त्याचं झालं, पण असं का म्हणालो?
हो, बोलतो सर. आता बोलल्याशिवाय कसं आहे सर?
हा?
बोलल्याशिवाय तिला कारवाई केल्याशिवाय आम्हाला हे नाही ना.
तर आणि आता हो हा नाही,
नाही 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 वरकड
कारवाई तर केली जाणार ना.
कारवाईचं पुढे झालं, पण आता उद्यापासून काय होणार?
साहेब, तुम्ही काय म्हणले की बाबा आमचा ड्रायव्हर, मी म्हणलं नंबर द्या, तुम्ही काय म्हणले ते सनकी आहे.
बोलवा ना ड्रायव्हरला, बोलवा ना
हा
ड्रायव्हर
कशामुळे
ड्रायव्हरला बोलवा.
येतील ना, येतील, बोलत
हा
नाही.
आम्ही.
आणि सर ते ना
कशामुळे गाडी घातली नाही विचारतो मी.
अहो तुम्ही ते कर्मचाऱ्याला सपोर्ट
ओ पाटील,
सर,
करू नका ना तसा, त्याच्याकडून
पाटील,
नाही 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 सपोर्ट
सपोर्ट नाही
काम करून घ्या.
सर, मला एक सांगायचं सर, म्हणा
हो सर.
त्याच्यामध्ये चूक असली तरी सपोर्ट करायचा.
ना ड्रायव्हर म्हणा ना, असे निर्णय घेऊ शकतात का?
अहो, मग नाही घेऊ शकत तर आम्ही त्याला कारवाई करतो ना.
हा, मग कधी करणार सर?
कारवाई करतो ना आम्ही. म्हणून आता लेखी कारवाई करतो.
हा, कारवाईला आणि उद्याच्याला गाडी येणार की नाही एवढं सांगा.
तुम्ही अर्ज द्या, मी त्याला लगेच हे करा. येणार गाडी उद्या, नक्की गाडी येणार शुअर.
हा हा आणि आम्ही एक ते निवेदन दिलेलं आहे की त्या
नाही आली तर मला सकाळी 6ला फोन करायचा.
कमी जास्त झालं.
पाठीवरून जी गाडी येत आहे ती गावापर्यंत नेण्यासाठी गेलतो, परभणीला गेलतो,
त्याचा नेण्यासाठी तुम्हाला परभणीहून सर्वे
गावात गावात
जाऊ द्या, आम्हाला
करावा लागतो.
जाण्यासाठी वरून मंजुरी आणावं लागते सरपंच.
माहित आहे, सर्वेसाठी बी गेलो होतं.
हा.
आणखी
ओ सरपंच, गावात गाडी जायची असेल तर तुम्हाला डिव्हिजन ऑफिसून मंजुरी आणा.
गेलो होतो सर, सांगायला तर आम्ही गेलो तर तिथं पण जे आम्ही पुढची काही
आजची मंजुरी
ती बाब वेगळी साहेब, परंतु पाठीवर तर येऊ द्या.
असत प्रक्रिया करण्याची तर आम्हाला सांगा, आम्ही ते पण करायचं
नाही ना, पाठीवर
हा यायला
करतोय.
करा
पाहिजे ना.
पण जी
ना, सांगितलं ना.
पाठीवर येऊ द्या.
चालू आहे पाठीवरची येत होती दररोज, ती सुद्धा बंद व्हायली.
ऐका की. नाही ना, पाठीवर ओ ते तक्रार घ्या त्यांची.
नाही नाही, बंद नाही होणार ती.
म्हणजे आणि असा समजा तुम्ही सांगा ना.
वडकर साहेब, त्यांची तक्रार घ्या
तक्रार तर केली मी.
हा
आणि त्याला काय आपल्या याच्यानं कारवाई करा.
त्याचा दंडही मारला जाईल आणि कारवाई करण्यात येईल.
हा
त्याचा विषय आमच्याकडून.
हा, पाठीवर 2 किलोमीटर मुली
आमचा उद्देश एवढा
आणि
यायला गावातून विचार करा ना, किती प्रॉब्लेम युवामध्ये यायला सकाळी 6 वाजता.
सर दंड मारण्यासाठी आमचं काहीच नाही, त्या पोरीचं जे नुकसान व्हायला ती येणार आहे का दंड मारून?
बरोबर आहे हो साहेब, बरोबर आहे. त्याची चुकी झाली, त्याने
आम्ही
सर, त्याची
यायला नाही पाहिजे.
त्याची सुद्धा नुकसान करण्याची नाही.
चूक झाली आहे, त्याची चूक झाली.
हा तर
आम्ही त्या चुकीला त्याला जी का आमच्याकडून आहे ती आम्ही कारवाई करण्यात येईल.
साहेब, एवढं जरी म्हणलं असं तर ते काय होत नाही. तुम्ही काय म्हणले, मी म्हणलं ड्रायव्हरचा हे द्या कॉन्टॅक्ट, तुम्ही म्हणले सनकी आहे, सनकी आहे म्हणल्यानं कसं जमल सर?
अहो सर, ड्रायव्हरला तसं ऐकून घ्यायचा तसं तसं नसतंय, काही गोष्टी असतात.
आम्ही गावात येण्याकरता निवेदन दिलं होतं.
दादा, ओ पाटील, तुम्हाला काय म्हटलंय एका शब्दात?
सर कमी जास्त झाले उद्या ते जिम्मेदार कोण? 6 वाजता मुली यायला तिथं 2 किलोमीटर चालून
तुम्ही तक्रार घ्या आणि त्याला ठुमका द्या म्हणले की नाही?
सनकीचा याचा विषय सर ते तुमच्या बोलण्याचा झाला, पण तुम्ही काय बोलायले हे तरी विचार करा.
द्या लेखी द्या.
विनाकारण आम्हाला नको.
काही नाही, लेखी देऊन टाका.
नाही नाही
शेवटी आपणच आहोत.
सनकीचा त्याच्यापेक्षा लय किती असतं तर.
नाही, शिवाय होत नाही हो.
देऊ दे आपल्या
मग ते जर ते तसं जर आलं तर आम्ही त्याच्यासाठी हा.
त्याच्याशिवाय सुधारणा कशी होईल?
सुधारणा होत नाही.
त्याच्याशिवाय कशी सुधारणा होईल? त्याला काहीतरी कुठंतरी चंगरलं तर सुधरेल ना.
आम्ही त्याला हे केल्याशिवाय हे सोडणारच नाही ना. आज तुमचे नुकसान झाले हे आम्हाला कळले, पण आम्ही आमच्या कारवाई पूर्ण करणार ना.
तुम्ही काय करा, तुम्ही रीतसर एक तक्रार लिहा सरपंच.
साहेब, तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रामध्ये काय घडलेलं? 3 वर्ष चिमुकलीवरच झालेलं आहे. इथं 6 वाजता अंधार असतो तिथे.
हा.
2 किलोमीटर सर.
हे फोटो दाखवायचे, फोटो दाखवत होतो तुम्हाला.
मुली 2 किलोमीटर येतात, तुम्हाला फोटो दाखवला.
आम्ही त्या दिवशी दाखवले, फोटो दाखवलं.
हो, मी म्हणलं फोटो तुम्हाला फोटो दाखवला, मुद्दाम दाखवलं म्हणलं.
हा, मुलींनी पासेस काढलेले आहेत, व्यवस्था आहे, सुविधा आहे, शासनानं पुरवली आहे, ते आम्हाला प्रोव्हाइड करा.
जरा.
हा, विनाकारण आम्ही तुम्हाला त्रास देण्याकरता आलो नाही.
प्रोव्हाइड करतो, काय अडचण नाही. मला सकाळी 6 वाजता म्हणले ते आणि यांना बोललो मी.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.